आपल्यासोबत आहेत ज्येष्ठ गायक आणि संगीतकार Sridhar Phadke. श्रीधरजी, आपण लता दीदींचा सहवास आपल्याला लाभलेला आहे. सुधीर फडकेंसोबत त्यांनी अनेक गाणी गायलेली आहेत. त्यावेळच्या काही आठवणी असेल तर कृपया आमच्याबरोबर शेअर करा.
हो, म्हणजे आता खरं म्हणजे असं असतं का आपलं अ, अ, बोलणं देखील कठीण झालंय, इतकं म- मनाला अ, हे होतंय, दुःख होतंय की ज्यांनी आपल्या स्वरांनी जगावर राज्य केलं असं म्हणायला म्हणलं तर वावगं होणार नाही. लहानपणापासून त्यांची गाणी ऐकत ऐकत पुढे आम्ही मोठे झालो. बाबूजींची अनेक गाणी त्यांनी गायली आहेत, मराठीत आधी आणि नंतर अ, ह्याच्यामध्ये हिंदीमध्ये देखील. आणि त्यातलं एक अ, अनेक गाणी गाजली, त्यातलं एक प्रख्यात गाणं म्हणजे ज्योती कलश छलके. आणि व- व- म्हणजे त्या, त्यांचा स्वर असा असायचा की जो लागला की अ, सगळं असं अंग म्हणजे आपण पुनीत होतो म्हणतो ना, पावन झालो, असं त्यांचं गाणं होतं. आणि कधी कधी त्यांना पूर्वी भेटायला गेलो की असं ते लक्षात.
यावर मुंबईच्या महापौर किशोरी पेडणेकर आणि माजी मंत्री प्रकाश जावडेकर यांच्या प्रतिक्रिया आलेल्या आहेत, पाहुयात.